आवडी धरती गवळणी बांधित चरणी देती गराणी यशोदे साजनी गे. नाना प्रकारच्या खोड्या करायला लागले महाराज भगवान परमात्मा. किती खोड्या सांगावं महाराज, त्याच्या सांगता सांगता आपला दिवस जाईल, इतक्या खोड्या केल्या महाराज. आई म्हटली, बाळा आता तू इथं राहायचं नाही. एखादी खोडी सांगू का? आपण गणपती बाप्पाच्या दारामध्ये सांगतो विठ्ठल विठ्ठल. काही मुलं नवसा सायसाचे असतात, बरोबर आहे का नाही? नवसा सहायसाचे मुलगा मुलं असले की ती जरा येड्यावून करतील, धोरणात राहत नाही, कारण का देवाचा नवस पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे पोरं येड्यावानी करतात महाराज. आणि मग भगवान कृष्ण सुद्धा बऱ्याच दिवसाने नंदराजाला झाले होते महाराज. आणि भगवान श्रीकृष्ण रोज कोणाचे कोणाचे भांडणं घरी आणायचे महाराज. गवळणीची तरी खोड करायची. एक जणाचा एका बाईचा एका गवळणीचा सासरा दारामध्ये झोपलेला होता, थंडीचे दिवस होते. भगवान गोपाल कृष्ण गेले, त्यांनी काय केलं, ते माठ उचलीला आणि तिला त्या म्हाताऱ्याच्या डेरी ढेरीवर टाकून ते मथर हिवाने काकडलं, बरं झालं त्या गवळणीने पाहिलं म्हणून ते मथर वाचलं. अशा नाना प्रकारच्या खोड्या करायला लागल्या. पण माता माऊल्या असतात, मयाळू असतात महाराज. इथले सुद्धा माता माऊल्या मयाळू आहेत. मग कीर्तन झाल्यानंतर मला दहा पाच दहा पाच होते ना, स्वतः दहा हजार रुपये होते ना, हो होते का नाही? मग पैसे नाही आणले, मी मनी घेतो तसं काय नाही. काही म्हणते बायो हे सोनं मागायला गय, सोन्याला काय भाव झालाय. तसं काय नाही, मी काळे मनी सुद्धा घेतो, मी फक्त घ्यायला आहे महाराज, कारण आमचा जन्म घेईन मी जन्म यासाठी देवा. कशासाठी? ऐका, माता मावल्या मोकळ्या मनाच्या असतात. एक यशोदामाई एका म्हाताऱ्या गवळणीकडे गेली, म्हटली काय करू, हे खोडी करायचंच राही ना, गावातल्या लोकांनी बोलून बोलून मला किती ऐकून घ्यावं लोकांचं. म्हटली एक काम कर, गणपतीला नवस कर, श्रीगोंद्यात गणपती आहे मांडवगण रोडला, त्या गणपतीला नवस करून तर बघ, पावणारा गणपती आहे, नवसाचा गणपती आहे. म्हटली काय अडचण नाही. आणि मग यशोदा मातेने आपल्या मुलाला गुण यावा म्हणून गणपतीची पूजा केली महाराज. किती किती दिवस केली? हा, एक महिना. वा वा वा, बाबा हुशार आहेत बरं का, वारकरी बाबा आहेत. <laughs> एक महिना म्हणा, दोन महिने म्हणा, तुम्हाला किती महिने म्हणायचे तितके महिने म्हणा, माझं तुम्हाला सहमत आहे. ऐका, पूजा केली. पण भगवान श्रीकृष्णाने महाराज एक मास खोडी नाही केली महाराज, एक मास खोडी नाही केली महाराज. आणि खोडी नाही केली मग यशोदा मातेला वाटलं आपण आता याचं उद्यापन करावं. मग कसं करावं म्हटले अकराशे मोदक करू. कोणी एकशे एक करतं, कोणी अकराशे करतं, कोणी हजार करतं, तिच्या दो कुवतीप्रमाणे जसं असेल तसं केलं महाराज. आणि भगवान श्रीकृष्णाने काय केलं, सगळं ताट भरलं महाराज. कोणी? यशोदा आई साहेबांनी. आणि ताट घेऊन गणपतीच्या समोर आली. आणि गणपतीच्या समोर आल्याच्या नंतर त्या ताटातली काळीच पेटी बा-, काढून कोणी ठेवली बाजूला? कृष्णाने. आणि कृष्णाने बाजूला ठेवल्याच्या नंतर भगवंताच्या अं, गणपतीच्या समोर दोघंही आले. आणि दोघं आल्याच्या नंतर ते ताट मांडलं महाराज मोदकाचं गणपतीच्या पुढं आईना यशोदेना. आणि मांडल्याच्या नंतर म्हटले आता अगरबत्ती लावी, म्हणून काळीच पेटी पाहण्याकरता गेली. आणि काळीच पेटी पाहण्याकरता गेल्याच्या नंतर भगवान कृष्णाने ती काळीच पेटी काढून ठेवली होती. काळीच पेटी नव्हती महाराज तिथं. मग यशोदेने सांगितलं, कृष्णा तेवढी काळीच पेटी आणतो का रे? मी नाही जात मग मी, तिथं लय मोठा बोक्का हे, मला भेव वाटत. आता याला कशाचं भेव वाटतो महाराज? हा. आणि मग आई गेली आणण्याकरता. आणि आणण्याकरता गेल्यानंतर गणपतीकडे पाहिलं कोणी? भगवान कृष्णाने. आणि गणपतीकडे पाहिल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्णाने गणपतीचे लटलट काप सुटला महाराज. म्हटले देवा चुकलं बाबा, इथं राहणार नाही. गणपती घेतला महाराज, भगवान श्रीकृष्णाने ख-, विसर्जित करून टाकला. मोदकही घेतला, खाऊन टाकलं. सर्व इतिहास तुम्हाला माहिती आहे. आई साहेब आले ना, आई साहेबाने विचारलं मोदक काय झाले, गणपती बाप्पा काय झाले? तोंड उघडलं महाराज, अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. अशा नाना प्रकारच्या खोड्या भगवान श्रीकृष्णाने केल्या. म्हणले तू आता इथं राहायचं नाही, कुठं जायचं?
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जा, गाया घेऊन सारे गोपाळ रानात जा.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जा, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जा, गोपाळ रानात जा, गोपाळ रानात जा, गोपाळ रानात जा, गोपाळ रानात जा. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जा, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जा, गोपाळ रानात गोपाळ रानात या.
तुम्हाला काला ऐकायचा का एक मिनिटात संपू काला? आपण तुकाराम महाराजांची बीज करून घेऊ. थोड्याशा खोड्या ऐकू, इतक्या गवळणी गोड तुम्हाला गाण्याकरता गवळणी गोड गातात <laughs> हे तुम्हाला ऐकण्याकरता मिळेल. आम्हालाही लांब जायचंय. आपण काय करू, जगद्गुरु तुकोबारायांची आज बीज आहे, बीज उत्सव साजरा करू आणि पुढचं काल्याचे कीर्तन करू. चालेल ना? का संपवायचं? नाही, तुमच्या धोरणार आहे तसं काय नाही. जास्त वाढवल्यावर मी काय जास्त बी घेत नाही, तसं काय नाही. तुम्ही सांगा. आधी तुकाराम महाराजांची बीज करून घेऊ आणि मग काला करून घेऊ. हा? भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबरायांनी केलेली परमार्थिक साधना आणि साधना करत असताना जगद्गुरु तुकोबरायांच्या अंतकरणाला फळ लागत नव्हतं किंवा साधनेला फळ लागत नव्हतं, म्हणून तुकोबरायांनी देवाचा धावा केला. ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई भीमा.
येई गा तुमाय बापा पंढरी.
हो, आपल्याकडे वेळ कमी, मी सरळ सरळ सांगतो आपल्याला तुकाराम महाराजांचं हे करायचं वैकुंठ गमन सोहळा. तुकोबरायांनी वेगवेगळ्या प्रकारे देवाला हाका मारली. येई पांडुरंगे नेई सांभाळोनी किंवा धाव घाली आई, आता पाहतेस काही धीर नाही माझे पोटी. लोकांना विचारू लागले महाराज, काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, आयुष्य तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. आणि तुकोबाराय चौदा दिवस बसले महाराज कुठं? इंद्रायणीच्या काठावर. आणि काठावर बसल्यामुळे आजच्या दिवशी जगाचा मालक, म्हणजे याच्या अगोदर सात दिवस जगाचा मालक, बीजेच्या अगोदर सात दिवस जगाचा मालक देहूनगरीमध्ये आला. आणि देहूनगरीमध्ये आल्याच्या नंतर तुकोबाराय त्या जगाच्या मालकाला म्हटले की हे बघ, मी तुझ्या सोबत येतो, पण मला असं वाटतंय माझा जन्म या मृत्यूलोकामध्ये कशा करता झाला असतील तर जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. मला असं वाटतंय माझा जर उद्धार होत असेल तर ह्या जडमूड जणांचा सुद्धा उद्धार झाला पाहिजे. मी लोकांना विचारतो, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. चला जनते हो, काय या संसाराचं घेऊन बसली. लोक म्हणले महाराज तुम्हाला जायचं तर जा, पण आम्हाला जायचं नाही. किती वेळ अजून? आणि मग जगाचा मालक इवन घेऊन आला महाराज. वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वाड वेळ झाला उभा पांडुरंग,
वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वाड वेळ झाला उभा पांडुरंग.
श्रीरंग बोलावितो, वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वाढवे झाला उभा पांडुरंग, वाढवे झाला उभा पांडुरंग.
पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी दरदर. वेळ झाला म्हटले, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलवितो. लोकाला म्हटले चला बाबा हो, देव घरा आला, भक्ती सन्मार्गे पूजिला, चला. काय या मृत्यू लोका स्वतःच्या पत्नीला सुद्धा म्हटले महाराज. महाराजांना जिजाऊ साहेब म्हटलं तुम्हाला जायचं तर जा, मला काही यायचं नाही. जगाचा मालक महाराज भगवान परमात्म्याच्या विमानामध्ये बसले. लोक म्हटले महाराज तुम्ही चाललात, आम्हाला काहीतरी आशीर्वाद द्या. आणि जगाच्या मालकाने लोकांना आशीर्वाद दिला, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. आणि महाराज वैकुंठाला गेले. पुंडलिका वरद हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
टाळे वाजवा भजन करा. आ तुकाराम आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम आता सांगा काला कुठपर्यंत आलता आपला? हा, गणपती बाप्पा, बरोबर आहे का नाही? मोदक खाल्ले महाराज, गणपती बाप्पाला सुद्धा देवाने खाल्ला. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. आईनं सांगितलं हे बघ बाळा, आता जर असाच जर गुण आला तर दरवर्षी मी भगवान परमात्म्याची अशीच पूजा करेल. भगवंताने तेवढ्या पुरते राहिले महाराज, पण पुन्हा कोढ्या सुरू केल्या महाराज. आई कासावीस झाली महाराज. म्हटलं आता तू इथं राहायचं नाही, कुठं जायचं?
गाया घेऊन कुठं जायचं?
रानात जायचं.
रानामध्ये. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जा. गेले महाराज गोपाळ. आता तिथं गेल्याच्या नंतर तरी नीट राहावं का नाही महाराज? तिथं सुद्धा भगवान परमात्म्याने एकदा असं केलं, सगळ्या पोरांना सांगितलं, पोर हो त्या गाया वळा बरं तुम्ही. आणि उन्हाळ्याचे दिवस पोरांनी दिवसभर गाया आणल्या महाराज. आणि भगवान श्रीकृष्णाने काय केलं, सगळ्याचे शिदोरे घेतले आणि एकट्याने खाऊन घेतले. आणि खाऊन घेतल्यामुळे सगळे गोपाळ उपाशी मेले महाराज. भगवान कृष्णाने त्यांची चेष्टा केली, पण दुसऱ्या दिवशी गोपाळ सावध झाले आणि गोपाळ म्हणले, देवा तू एकटा खातो आणि आम्हाला उपाशी ठेवतो, अरे तुझ्याकरता आम्ही काय केलं नाही, तुझ्याकरता संसाराचा त्याग केला, तुझ्याकरता जन्म मृत्यूचा विचार नाही केला, कुठल्याही गोष्टीचा विचार नाही केला आणि तुझ्याकरता हे शरीर अर्पण केलं. देवा तू आम्हाला सोडून खातोस, तुला पटतं का? आजपासून तर देवा तुझा ना आमचा संबंध नाही, तू अजिबात आमच्यामध्ये गाया घेऊन यायचं नाही महाराज. घे बाजूला काढून तुझ्या गाया. कान्होबा निवडी आपुली गोधने, कान्होबा निवडी आपुली गोधने, पाच पाच पोळ्या तीन भाकरी दीड कानवला एक पुरी. कान्होबा निवडी आपुली गोधने, कान्होबा निवडी आपुली गोधने. भगवान कृष्ण रडायला लागले महाराज. काय संवाद असेल? काकुळती येतो हरी क्षणभरी निवडिता. आता नाही ना पोरं हो, आता कधीच तसं करणार नाही. भगवान कृष्ण काकुळतीला आले. अरे मी या मृत्यूलोकामध्ये जन्माला कशा करता आलो? भगवान म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. या साधू संतांवर संकट आल्याच्या नंतर या साधू संतांना वाचवण्याकरता मी जन्म घेतला आणि तुमच्यामध्ये जर मला राहायला मिळत नसेल तर माझा जगून उपयोग काय? म्हणून जगाचा मालक पुन्हा काकुळती आला. काकुळती येतो हरी क्षणभरी निवडिता. एक क्षणही भक्ताशिवाय राहू शकत नाही बरं का. पत्नीशिवाय देव राहू शकतो, ऐश्वर्याशिवाय देव राहू शकतो, संपत्तीशिवाय देव राहू शकतो, पण भक्ताशिवाय एक मिनिटही राहू शकत नाही. त्याला जगाचा मालक म्हणतात.
हो महाराज, जगाचा मालक भक्ताला सोडून राहत नाही महाराज. म्हणून भगवान श्रीकृष्णाने ठरवलं आता सर्वांना म्हटले आता बारा वाजून गेले महाराज, खांदी भार पोटी भूक काय कीर्तनाचे सुख, तुला लय गोड लागायला लागलंय. म्हणले तुला आम्हाला किती ऊन पडलंय तुला समजत की नाही, तुझ्या डोक्यावर मंडप आहे इथं. भगवान कृष्ण म्हणले चला बुडू गाई बैसू जेवू एके ठाई.
ठाई
आता काला मी सांगितलं दोन प्रकारे झाला. एक काला यमुनेच्या तीरावर झाला, एक काला ज्ञानोबरायांनी केला. काला कुठं केला पाहिजे? काला करण्याकरता तुका म्हणे वाळवंट आणि बरवे नीट उत्तम. वाळवंटच का? वाळवंटामध्ये काहीही पेरलं तर तिथं उगवत नाही. तसं या मृत्यूलोकामध्ये जन्माला आल्याच्या नंतर आपण सुद्धा पुन्हा या मृत्यूलोकाच्या जाळ्यामध्ये फसू नये म्हणून वाळवंट. बर का, या शरीराची आपण माती करतो की नाही? या शरीराची जशी माती होते आणि ती माती झाल्याच्या नंतर पुन्हा शरीर उगत नाही, कारण पाच तत्वाचं शरीर पाच तत्वाला देऊन टाकलं की जन्म मरण नाही आम्हा. हो, जन्म मरणाच्या पलीकडचं जीवन म्हणून वाळवंट निवडलं. बरवे नीट कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम, प्रत्येक प्रकारचे अधिकारी गोपाळ जवळ बोलून घेतले आणि जवळ बोलून घेतल्याच्या नंतर जे लहान असतील ते जवळ घेतले, जे मोठे असतील ते पाठीमागे ठेवले, जे त्याच्याही पेक्षा मोठे असतील त्यांना पाठीमागे ठेवले. पण एक गोपाळ गरीब होता, त्या गरीब गोपाळाला म्हटले आमची जशी शिदोरी आहे तशी शिदोरी पाहिजे. म्हटले देवा तुझ्याशिवाय आमच्या कोण आहे, हा आम्ही हे सगळं अर्पण केलेलं आहे तुला. म्हटले चल बस आमच्यासोबत. आणि बसले महाराज. असे कमलाकार आकारामध्ये भगवान कृष्णाने सर्व गोपाळांना बसवलं. बसवल्याच्या नंतर कोणाची चटणी असेल, कोणाची मिरची असेल, कोणाची भारी भाजी असेल, सर्व काला एकत्रित केला. भानुदास महाराज त्याचं वर्णन करतात. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ.
प्रसाद देतो पंढरीनाथ.
गोपाल कृष्ण भगवान की, राधा राणी की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
कृष्ण भगवान की जय, जय.
सर्वांना काला दिला आणि काला दिल्याच्या नंतर म्हटले आता यमुने मातेमध्ये हात धुवायचे नाहीत. म्हटले कुठं पुसायचे? जिथं देवता कुठलीच नाही तिथं हात पुसायचे, टिंब टिंब जागेवर हात पुसायचे. म्हटले का स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गातले देवलोक इंद्र चंद्र महेंद्र सगळे आलेत काला खाण्याकरता, पण त्यांना काला मिळाला नाही.
इच्छित मृत्यू लोकी व्हावा जन्म.
हा काला तुमच्या माझ्यासारख्या करता घडून आणलाय. आज चोपन्न वर्ष झाले, किती? त्रेपन्न वर्ष झाले. त्रेपन्न वर्षापासून आपण काल्याचा आनंद घेतात. खूप भाग्यवान माणसं आहेत. धावत्या युगामध्ये तीन संध्या पूर्ण करायच्या होत्या. आज तुकाराम महाराजांचा बीज उत्सव पण अभंगाचाही संप्रदायाच्या दृष्टीने भावार्थ बघायचा होता आणि कालाही करायचा होता. सगळाच आनंद हे बरंचसं नवीन कीर्तनकार असले का गोंधळून जातात. <laughs> याला तुका म्हणे ते पाहिजे जातीचे. हो, इथं टिपण्याचं काम नाही, <laughs> इथं अनुभवी मारायला लागतो. म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने धावत्या वेगामध्ये ही तीनही सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा अपशब्द जर गेला असेल तर तो ते माझ्या बुद्धीचे दोष आहे. जे काही बरोबर असेल, ज्यांच्या सानिध्यामध्ये राहिलो, ज्यांच्या सेवेमध्ये राहिलो, असे आमचे गुरुवारी रखमाजी महाराज नवले पैठणकर असतील, आदरणीय माधवराजजी नरोडे गुरुजी असतील, यांच्या संस्थेमध्ये राहून हे शिकलेलो आहे. जे काही चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आहे. ना तरी बालक बोबडा बोली का वाकुडा बिचका पाऊली, ते चोज करून हे माऊली रिजे देवी म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझ्या पाऊली, या कारणे मी सवली न संभी तुझी.
ते सर्व तुझ्या पाऊली
ज्ञानेश्वर.
माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम.